मी जवळगाव येथून बोलते.
हां.
प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की देवेंद्र फड भाऊ, एकनाथ शिंदे भाऊ आणि अजितदादा, की तुम्ही तिघही भाऊ आहात. आज आमच्यावर किती अन्याय होतोय तरी सुद्धा आम्हाला कुणी सुद्धा आमची दिक्कल घेत नाही. आज गरिबावरच का अन्याय होतोय, मोठ्यावर का होत नाही? आज आम्ही एकोणतीस तारखेपासून आज कमीत कमी सोळा दिवस बसला तर आज आम्हाला उपाशी मरायची वेळ आलेली आहे. तर आमची देखील का घेत नाही? लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये देतात, तर त्या पंधराशे रुपयामध्ये कसा आमचा व्यवसाय भागायचा, आमच्या लेकराचे शिक्षण, आमच्या अडीअडचणी. आज आम्ही अडीचशे रुपयावर लोकांची मजुरी करायची आणि एकरभर गायरान जपून खायचं, तर त्याच्यावर सुद्धा आम आमच्यासाठी अन्याय होतो की कशामुळं गरिबावरच का अन्याय केला जातो? तर ही प्रशासनानं देखील घ्यावी. आज आम्ही अडीचशे रुपये रोजगार करायचा, आमच्या लेकराचे शिक्षण भागवायचं, आमचं तेल मीठ भागवायचं, कसं भागवायचं आम्ही ह्याच्यामध्ये?